नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पात्र महसूल मंडळाची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो जिल्हा, त्या जिल्ह्यातील तालुका आणि त्या तालुक्यातील कोणती महसूल मंडळे पीक विम्यासाठी पात्र आहेत याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या महसूल मंडळामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये कधीपासून खरीप हंगाम 2023च्या म्हणजे यावर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे, हे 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 सुद्धा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी व हेक्टरी किती रुपये पीक विमा जमा होणार आहे याच्या संदर्भात सुद्धा एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील बहुतांश महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळापैकी कोणती महसूल मंडळे पात्र केलेली आहेत आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील पहिला तालुका लातूर आणि लातूर तालुक्यातील लातूर, बाबळगाव, हेंगरुळ बुद्रुक, कान्हेरी, कासारखेडा, मातूळ, भात तांदुळजा, चिंचोली बुद्रुक व गातेगाव या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा पात्र करण्यात आलेला आहे आणि लवकरच या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, दुसरा तालुका आहे लातूर जिल्ह्यातील रेणापूर आणि रेणापूर तालुक्यातील रेणापूर, पानगाव, पोहरेगाव, पळसी, कानेपूर, याचबरोबर औसा तालुक्यातील औसा, किनीकोट, भादा, मातोळ, बेलकुंड, उजनी व किल्लारी या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर निलंगा तालुक्यातील आंबुलगा, निटूर, कासार शिरसी, मदनसुरी, औराद शहाजी, कासार बलबुंदा, भूतमुंगळी, हलगरा या 8 महसूल मंडळामध्ये निलंगा तालुक्यातील शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील 3 महसूल मंडळे, त्याच्यामध्ये शिरूर अनंतपाळ, साकोळ व हिसामाबाद या पात्र 3 महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. उदगीर तालुक्यातील उदगीर, नागलगाव, हेर, देवर्जुन, वाढवणा, नळगीर, मोगा व तोंडार या पात्र महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर जळकोट तालुक्यातील जळकोट व घोणाशी या 2 महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर देवणी तालुक्यातील देवणी, बोरळ व वलांडी या पात्र 3 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. चाकूर तालुक्यातील चाकूर, नळेगाव, वडवळ, झरी बुद्रुक, शेळगाव व आष्टी या पात्र 6 महसूल मंडळामध्ये चाकूर तालुक्यातील पीक विमा भेटणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण लातूर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे आपण तालुकाने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लातूर जिल्ह्यातील जे काही पात्र महसूल मंडळ त्या पात्र महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा हेक्टरी 5500 रुपयापासून ते 8500 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील बीड, पाली, नाळवंडी, पिंपळनेर, माळसजवळा, पेडगाव, राजुरी न, कुर्ला, पारगाव, सिरास, चारहाता, घाटसावली, मांजरसुंबा, लिंबा गणेश, चौसाळा व येलमघाट या पात्र बीड तालुक्यातील बीड जिल्ह्यातील 15 महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. पाटोदा तालुक्यातील पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर, कुसालंब या 5 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर शिरूर कासार तालुक्यातील शिरूर कासार, तिंतरवणी, रायमोहा, ब्रह्मनाथ, येलाम, गोमाळवाडा व खालापूर या पात्र 6 महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. गेवराई तालुक्यातील गेवराई, गातेगाव, धोंडराई, जातेगाव, याचबरोबर पाचेगाव, सिरसदेवी, पडालशिंगी, तलवाडा, रेवकी, चकलांबा, कोळगाव, उमापूर व मादळमोही या पात्र 13 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. माजलगाव तालुक्यातील माजलगाव, गंगा मसाला, मांजरत, किट्टी आडगाव, तालखेड, नित्रोड, दितुड या पात्र माजलगाव तालुक्यातील 7 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आष्टी तालुक्यातील आष्टी, टाकळसिंगी, आष्टा नहा, धामणगाव, दैठाण, दौलावडगाव, धानोरा, दडेगाव व पिंपळा या 10 महसूल मंडळामध्ये आष्टी तालुक्यामध्ये पीक विमा भेटणार आहे. आंबेजोगाई तालुक्यातील आंबेजोगाई, रडी, लोखंडी, सावरगाव, याचबरोबर पाटोदा, घाटनांदूर, बर्दापूर व उजनी या पात्र महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. केज तालुक्यातील केज, युसुफ वडगाव, बनसारोळा, याचबरोबर चिंचोली माळी, होळ, हनुमंत पिंपरी घाट, नांदूर घाट, विडा व मस्साजोग या पात्र केज तालुक्यातील 9 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परळी तालुक्यातील परळी, धर्मापुरी, सिरसाळा, नागापूर, पिंपळगाव गाडे, मोहा या पात्र 6 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. धारूर तालुक्यातील धारूर, तेलगाव, याचबरोबर मोहखेड, अंजनगाव या पात्र 4 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. वडवणी तालुक्यातील वडवणी, कवडगाव व चिंचवण या पात्र महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील धाराशिव शहरी, धाराशिव ग्रामीण, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेर, ढोकी व जागजी हे 8 महसूल मंडळे. तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगराद, सावरगाव, इटकळ, मंगरुळ, जळकोट व नळदुर्ग हे पात्र 7 महसूल मंडळे. परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, अनाळा व सोनारी हे 5 महसूल मंडळे. भूम तालुक्यातील मानकेश्वर, आंबी, भूम, वलवड, इट हे 5 महसूल मंडळे. याचबरोबर वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा व पारगाव हे 5 महसूल मंडळे, हे 3 महसूल मंडळे. याचबरोबर कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमोहा, मोहा, शिरढोण व गोविंदपूर हे 6 महसूल मंडळे. याचबरोबर उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, उमरगा, दाळिंब, नारंगवाडी, मुळूज व मुरुम हे 5 महसूल मंडळे व लोहारा तालुक्यातील लोहारा, माखणी व जेवळी हे 3 महसूल मंडळे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील पात्र महसूल मंडळे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड व मालेगाव हे 3 महसूल मंडळे, बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी व रामतीर्थ हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट व बारड हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट, सिरजखोड, नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर, घुंगराळा हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊळ, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती व आंबुलगा. याचबरोबर कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवळ, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक, लोहार तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी, सावरगाव न, हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी, बरड, शेवाळा. याचबरोबर हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव, सरसम, भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगासी व भोसी, उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक, देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव, नरगल खुर्द, किनवट तालुक्यातील महत्वाची पात्र महसूल मंडळे किनवट, बोधडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली, उमरी बुद्रुक व माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा व सिंदखेड हे पात्र महसूल मंडळे आहेत. एकंदरीत मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील जवळपास या 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर खरीप हंगाम 2023 साठी United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून 311 कोटी रुपयांचं पीक विम्याचं वितरण पूर्ण केलं आणि आता राहिलेल्या शेतकऱ्यांना, राहिलेल्या नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 155 कोटी रुपयांचा पीक विमा युनायटेड जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. 155 कोटी रुपयांचा विमा लवकरच वाटप केला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 4 जिल्ह्यातील पात्र तालुके व त्या पात्र तालुक्यातील पात्र महसूल मंडळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये आपण लातूर जिल्ह्याचं अपडेट बघितलं, याच्यामध्ये आपण धाराशिवचं बघितलं, बीडचं बघितलं आणि नांदेडचं, या 4 जिल्ह्यातलं सगळ्यात महत्वाचं असं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि या सर्व पात्र जिल्ह्यामध्ये, पात्र महसूल मंडळामध्ये सोयाबीन व कापूस या पिकाचा पीक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी कोणते 4 जिल्हे, ते 4 जिल्ह्यातील कोणते पात्र महसूल मंडळी पात्र आहे, त्या पात्र महसूल मंडळाची नावे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.